नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याची कृती आणि साहित्य लिहून घ्या. आणि माझ्या जर रेसिपी काही त्रुटी असतील, काही उणीवा असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुमची जर याच्यापेक्षा काही वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि माझ्या ज्या रेसिपी आहेत त्या सगळ्या तुम्ही घरी करून पाहायचा प्रयत्न करा. चला तर मग.
आज मी बनवले आहेत हिरव्या मुगाचे धिरडे, हिरव्या मुगाचा उत्तप्पा आणि हिरव्या मुगाचा डोसा. एका पिठापासून 3. हे वाटीभर हिरवे मूग आहेत. हे रात्री मी धुवून स्वच्छ भिजत घातले होते. सकाळपर्यंत हे छान भिजले आहेत, म्हणजे 10 ते 12 तास तुम्हाला ते भिजवायचे आहेत आणि मोड यायच्या मार्गाला आहेत. आता हे 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, 8 ते 10 लसूण पाकळ्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, कोथिंबीर घ्यायची आहे थोडीशी, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत आणि स्वादानुसार मीठ. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. मिक्सरच्या बोलमध्ये हे 2 लॉटमध्ये करून घ्यावं लागेल मला, एकाच वेळी होणार नाही. आता याची छान अशी फिरवून फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. ती काढून घेते एका बोलमध्ये आणि दुसऱ्या वेळी टाकताना आपण त्याच्यात ते मसाले पण टाकून घेऊया, म्हणजे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं सगळं टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि हे सगळं वाटण परत आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे. Swadgatha आहे माझ्या चॅनेलला जर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, मिक्सरमध्ये राहिलेलं आहे ते थोडंसं पाणी टाकून मी फिरवून घेते. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. थोडंसं मिश्रण दाटसर वाटतंय तर मला आणखी थोडंसं पाणी लागेल. तुम्हाला जसं हवं त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करून पातळ करून घेऊ शकता. हे मिक्सरमध्ये वाटून काढल्या काढल्या आपल्याला लगेच बनवायचं आहे, तरच याचा रंग असा हिरवट छान येतो. हे पहा, आता आपण पॅनला थोडंसं ऑइल ग्रीस करून घेऊया आणि त्याच्यावर आपण हे बॅटर टाकून घेऊया.
आता त्याच्यावर कांदा टाकून घ्या आणि टोमॅटो बारीक चिरलेला. हे झालं तुमचं धिरडं. वाफ घ्यायची आहे. हे पहा, एका बाजूला छान झालंय शेकून. आता आपण पलटी मारून टाकूया आणि दुसऱ्या बाजूला पण शेकून घेऊया. अजिबात कच्चं राहणार नाही, मस्त शिजला जातो आणि चवीला तर अप्रतिम लागतात हे. हे हिरव्या चटणीबरोबर, आपल्या ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सुंदर लागतात. हे पहा, चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी पण मी इथे देते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. हे पहा, आता मी तुम्हाला थोडक्यात चटणीची पण रेसिपी दाखवते. 1 किंवा 2 मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या, 8 ते 10 लसूण पाकळी घ्यायची आहे, थोडीशी कोथिंबीर घ्या, त्याच्यामध्ये 1 चमचा धने टाका, 1 चमचा डाळवं टाका, अर्धा चमचा जिरे टाका, स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आणि एक राहिलं, आपले ओल्या खोबऱ्याचे काप टाकून घेतले आहेत. आता याच्यामध्ये नंतर थोडंसं पाणी पण टाकावं लागेल, कोरडं होणार नाही. हे पहा, ही अशी छान सुंदर चटणी तयार झाली आहे. आता त्याच्यावर आपण फोडणीचा तडका देऊया. फक्त मी राई टाकते आहे, मोहरी आणि हिंग. हे पहा, मस्त फोडणी बसली आहे चटणीला. आता मी इथे हा ओनियन उत्तप्पा केला आहे. आता हा पण असा छान दोन्ही बाजूने शेकून घ्यायचा आहे. हा झाला तुमचा ओनियन उत्तप्पा, हिरव्या मुगाचा ओनियन उत्तप्पा. चला आता याचा मी डोसा पण बनवून दाखवते याच पिठाचा. अत्यंत सुंदर कुरकुरीत खुसखुशीत होतो हा डोसा. जेवढा पातळ कराल तेवढा होतो पातळ. माझं इथं पॅनमध्ये पीठ जास्त घेतल्यामुळे तो थोडासा जाड झाला आहे, तुम्ही पातळ बनवू शकता. चला तर मग घ्या आनंद ह्या तिन्ही पदार्थांचा. अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. आणि माझी जरी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा.